नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी स्टेनोग्राफर अधिकाऱ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. आज मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून पहिल्यांदाच ऑनलाईन स्वरूपात जी आहे ती स्टेनोग्राफरची परीक्षा घेण्यात आली होती. विषय होता इंग्रजी लघुटंकलेखनाच्या परीक्षेचा, परंतु परीक्षा सुरळीत पार पाडू शकली नाही. यासाठी विद्यार्थी व पालकांना नाहक त्रास सहन करावा लागला. विद्यार्थ्यांना आर्थिक भुर्दंड देखील पडलेला आहे. या सर्वांना, या सगळ्या घडामोडीला जबाबदार कोण असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होते. पाहूया विद्यार्थी व पालकांच्या प्रतिक्रिया.
की मागच्याने ऐकलंय नाही येत ही कुणालाच माहिती नाहीये. ह्याच्यातलेच काही नापास झालेली सर्व पोरं तेच पोरं आहेत की जी मागच्या परीक्षेची तुमची ईसीत बसून जी तुम्ही निर्णय घेतलेले आहेत की एकदम खालच्या पातळीवर तो निर्णय चालत नाही. ऑफलाईन व्हावी, ह्या पोरांना न्याय मिळावा. ही परीक्षा वेळोवेळी पुढे ढकलल्या चालली, नापास करायला लागलेत. ह्याच्यामुळे वेगवेगळ्या नोकरीच्या संध्या मुलांच्या चुकायला लागल्यात. ह्याच्यात एजबार मुलं व्हायला लागलेत. कुठं जावं कुठं पळावं, आत्महत्या करायचा मुलांना वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं शासनाला आमच्या पालकाकडून, मुलांच्या पालकाकडून मी बोलतोय, शासनाने योग्य ती दखल घेऊन ते ऑफलाईन करावं, पहिल्यासारखंच असावं, हेच माझं म्हणणं आहे. आणि ह्याच्यावर शासनाने 100% विचार करून हे काहीही करून ते ऑफलाईन जे तुम्ही म्हणताय नीट सीट अमुक परीक्षा तमुक परीक्षा इंटरनेट नेटवर होतात, ह्यात 100-500 पोरांच्या परीक्षा जर लगेच सर्व्हर डाऊन हे ते म्हणल्यानंतर मग कशाला घेताय तुम्ही ही परीक्षा? ऑफलाईनच असू द्या. ऑफलाईनमध्ये अजून काय तुम्हाला कडक करता येत असेल ते करा, पण ह्या गोंधळात मुलांचं आयुष्य बर्बाद करू नका, ही माझी शासनाला विनंती आहे.
ही 40 दिवसाचं बाळ आहे माझं. गेल्या वेळेस आम्ही परीक्षा तुम्ही साऊंडवर घेतली, तिथं प्रॉब्लेम आला. आम्ही तक्रार केली होती, तुम्ही रिप्लाय दिला नाही. ह्याला ईमेल केला होता, आम्ही फोन पण केले होते, त्यांनी आम्हाला रिप्लाय दिला नाही माघारी काय. नंतर आता परीक्षा तुम्ही घेतली, इथं प्रॉब्लेम सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, हे ते 40 दिवसाचं बाळ आहे हे माझं. आता आम्ही बार्शीवरून आलो, याची भरपाई कोण देणार?
गरीब परिस्थिती.
आणि कोर्टाचा चान्स मेन म्हणजे माझा कोर्टाचा चान्स गेलाय 100चं सर्टिफिकेट नसल्यामुळं स्टेनोचा.
4 वेळेस परीक्षा दिली.